उपलब्ध करून दिली. करून जीवाचे रान, करून जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, हीच होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शान. त्यांनी लिहिले भारताचे संविधान, त्यांनी लिहिले भारताचे संविधान. परिस्थिती माणसाला बिघडू शकत नाही आणि घडवू शकत नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती अतिशय बिकट होती. पण अशाही परिस्थितीत त्यांच्या वडिलांकडे त्यांना पुस्तक विकत घेऊन द्यायला पैसेही नव्हते, पण त्यांनी स्वतः उपाशी राहून आपल्या मुलाला पुस्तक विकत घेऊन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ध्येय फक्त पुस्तकच होते. ते जगले पुस्तकासाठी आणि मेलेही पुस्तकांसाठी. शेवटी जाता जाता त्यांनी वाचाल तर वाचाल हा संदेश पूर्ण जनतेला दिला. जनतेला अन्यायाविरुद्ध लढण्याची शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. महाड गावी चवदार तळे नावाचे एक तळे होते. आपलेच लोक आपल्याच लोकांना त्या जागी पाणी पिऊ देत नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी त्या चवदार तळ्याला पाणी पिण्यासाठी चवदार तळ्याला खुले केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी संविधान लिहून अनेक कायदे जागृत केले. त्यांनी संविधानात स्त्रियांसाठी खूप मोठे आरक्षणही निर्माण केले. त्यासाठी मी पण एक स्त्री आहे, यासाठी मी त्यांचे आभार मानते. त्यांनी संविधानात आम्हा मुलींना कुठेतरी आधार देण्याची मागणी घातली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक बॅरिस्टर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशात महू या गावी 14 एप्रिल 1891 साली झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव रामजी व्यासंगी तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे झिजले नाही, तर त्यांची अर्धांगिनी रमाबाई ही त्यांच्यासाठी झिजत राहिली. दीनदलितांना शिकण्याचा अधिकार मिळावा यासाठी त्या दोघांनाही अतोनात प्रयत्न केले. यासाठी मी त्या दोघांचेही आभार मानते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात जवळचा मित्र म्हणजे पुस्तक होतं. त्यांनी सर्वांना संदेश दिला की पुस्तकं वाचा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, संघर्ष करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साधना. यानंतर ज्ञानेश्वरी बालटकर आपले मनोगत व्यक्त करेल.
आला का आता कंटाळा? थोडं बाई बाई.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी अशोक बालटकर. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई. त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई. 1907 साली ते मॅट्रिक झाले. शिष्यवृत्ती घेऊन 1913 साली शिक्षणासाठी ते अमेरिकेला गेले. मुंबईतील पळवाडी येथील चाळीत ते राहण्यास गेले. धन्यवाद.